सर, जय भीम. मी आज इरविन चौकात गेलो होतो व हार अर्पण केला बाबासाहेब आंबेडकरांना यांना, कारण मला असं वाटते की आमचे जे उमेदवार आहेत बळवंत भाऊ वानखडे हे शेतमजूर असून त्यांनी एवढं धैर्य कष्ट करून आज काँग्रेसच्या सीटवर उभे राहून त्यांनी आज विजय प्राप्त केला आहे. पण मला निष्ठा असून मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन आलेलो आहे. आम्हाला अशी आशा आहे की आमचे जे येणाऱ्या पिढी आहेत त्या शिक्षणाच्याबद्दल आणि त्याच्यानंतर जे काही कारण असेल बेरोजगारीबद्दल, हे गरिबी, बेरोजगारी आणि शिक्षण याच्याबद्दल लढतील अशी मला त्यांच्याबद्दल अपेक्षा आहे व त्यांचं भवितव्य व त्यांचं अखंड आयुष्य हे भरभराटीचं राहो अशी विजय भगत यांच्याकडनं प्रार्थना आहे.
बेरोजगारी, गरीब ला दूर कर म्हणून.